एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील, राजेश क्षीरसागरांनी व्यक्त केला विश्वास. रक्षाबंधन हा सण सर्वत्र आनंदात साजरा होत आहे. विविध राजकीय व्यक्तींना देखील राख्या बांधण्यात आल्या. मात्र कोल्हापुरातील मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण बनलेल्या महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कटआउटलाच राख्या बांधून रक्षाबंधन साजरा केलाय. माजी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या शिवसेना शिवालय कार्यालयात हा सोहळा पार पडला. मुख्यमंत्र्यांकडून रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कटआउटला राखी बांधून बहिणींनी आपल्या लाडक्या भावाप्रती असणाऱ्या भावना व्यक्त केल्या. तर माजी आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असा विश्वास यावेळी बोलताना व्यक्त केलाय.
राजेश क्षीरसागर साहेबांनी जो कार्यक्रम ठेवला रक्षाबंधनाचा आणि आम्ही कटआउटला जे साहेबांच्या राखी बांधली, असं आम्हाला फिलिंग झालं की प्रत्यक्षात आज मुख्यमंत्र्यांना आम्ही रक्षाबंधन केले आणि राखी बांधल्या अशी भावना निर्माण झाली आहे आमच्या मनात. आणि त्यांनी जे आम्हाला 3000 रुपये जी ओवाळणी दिली त्याबद्दल सर्व महिला समाधानी आहेत. खूपच आनंद झाला आहे आज. Thank you. माझं नाव प्रियंका मयूर सांगावकर, शनिवार पेठ, क्षीरसागर गल्ली.
जी राखी बांधायचा आम्हाला मान मिळाला, तर मान आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि जे आम्हाला खात्यावर पैसे जमा झाले त्याच्यामुळं आमच्या महिलांना सर्वांना आनंद झालेला आहे आणि अशीच आम्हाला त्यांची साथ मिळू दे हीच आम्हाला अपेक्षा आहे. त्यांचं जे कटआउट जरी असलं तरी आम्हाला प्रत्यक्षात साहेबच समोर आहेत, मुख्यमंत्री साहेबच प्रत्यक्षात समोर आहेत अशी आम्हाला भावना झाली आणि मनातून अतिशय चांगली भावना निर्माण होऊन आम्हाला आनंद खूप झालेला आहे.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
सौ श्यामल चंद्रशेखर तोडकर.
सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्यामुळं आम्हाला देखील मोठं भाग्य लाभलेलं आहे, कारण एवढ्या भगिनी आज आम्हाला या ठिकाणी येऊन राखी बांधतायत. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी समाजातील प्रत्येक तळागाळातील घटकाला काही नाही काही देण्याचं या ठिकाणी चंग बांधलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणून आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पहिलेच मुख्यमंत्री असे आहेत की त्यांनी आज प्रत्यक्षात भगिनींच्या अकाउंटवर आज पैसे जमा झालेले आहेत, पर्यंत योजना यशस्वीपणे राबवलेली आहे. खऱ्या अर्थानं बहिणींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री मोदींनी देखील म्हटलेलं आहे की असाच आशीर्वाद आपला मिळू द्या. ही योजना 3000 रुपयेपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला त्यांच्या त्यांच्या अकाउंटमध्ये टाकू. आणि खऱ्या अर्थानं घर चालवताना आज भगिनींना काय मोठ्या प्रमाणात त्रासाला तोंड द्यावं लागतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून भगिनी असतील, युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वच घटकातील जनतेला न्याय देण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री नेहमीच अग्रभागी असतात. खऱ्या अर्थानं आज जर पाहिलं तर राज्यामध्ये असा मुख्यमंत्री झालेला नाही आहे. त्यामुळं भगिनींचा आशीर्वाद असा मिळालेला आहे की सन्माननीय मुख्यमंत्री या राज्याचे सातत्यानं मुख्यमंत्री राहावेत असा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीनंतर या राज्याचे मुख्यमंत्री मोठ्या बहुमतानं निवडून या राज्याचे परत एकदा मुख्यमंत्री होतील.